नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 मार्च मंगळवारी येत आहे होळी, म्हणजे हुताशनी पौर्णिमा. तर ही होळी येण्याआधी तुम्हाला काही वस्तू तुमच्या घरामध्ये आणून ठेवायच्या आहेत आणि त्या वस्तू होळीच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला त्या वस्तूंची घरामध्ये स्थापना करायची आहे. खूप महत्त्वाच्या अशा या वस्तू आहेत आणि हुताशनी पौर्णिमा म्हणजे होळीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी बघा आपण होळी पेटवत असतो, म्हणजे जे काही वाईट गोष्टी आहेत त्या आपण जाळून टाकत असतो की जेणेकरून सुरुवात जी आहे आणि त्यानंतरचे जे पुढचे दिवस आहेत ते आपल्याला आयुष्यामध्ये चांगले येतील. म्हणून या ज्या वस्तू आहेत या अशा वस्तू आहेत की याची तुम्ही घरामध्ये स्थापना केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाईल. कारण बघा तुम्ही कधीही कुठलीही सेवा वगैरे करतात तर तुमच्या घरामध्ये जर नकारात्मकता खूप जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही 2-2 तास सेवा करा, कितीही पारायण करा, त्याचा आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत नाही. आणि मग आपण म्हणतो की मग माझ्यावर अशी वेळ काय येते, मी एवढं सगळं करते. तर त्याच्यामुळे तुम्हाला होळी येण्याच्या आधी या काही वस्तू आणून ठेवायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की ताई होळी अजून 10-12 दिवस आहे, लांब आहे, तरी एवढ्या लवकर तुम्ही व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर याचं कारण असं आहे की या वस्तू तुम्हाला जवळपास कुठे मिळाल्या तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा आणू शकतात, हरकत नाही. पण तुम्हाला जवळपास कुठे मिळत नसतील तर तुम्हाला आणायची इच्छा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल, त्या ताईंकडे तुम्ही ऑनलाईन मागितल्या तरी तुम्हाला त्या होळीच्या आत तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर बघा होळीचा दिवस खरंच महिलांना दादांना खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी पौर्णिमा पण असते, म्हणून या दिवशी कुठलेही केलेले उपाय जे आहेत, कुठली आपण सेवा केली आहे, वस्तू आणून त्याची घरामध्ये स्थापना केली तर ते उपाय जे आहेत तर ते वाया जात नाहीत, त्या गोष्टींचं आपल्याला फळ मिळतं. कारण बघा होळीचा जो दिवस आहे ना तो लक्ष्मी मातेला समर्पित असतो. पौर्णिमेच्या दिवशी बरेच लोक सत्यनारायण करतात, तर होळीच्या दिवशी जे सत्यनारायण आहे आपल्याला 3 तारखेला संध्याकाळी करायचं आहे. खरंच खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा आणि खूप महत्त्वाचा दिवससुद्धा आहे. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या आधी कुठल्या गोष्टी आणायच्या आहेत घरामध्ये आणून त्या होळीच्या दिवशी त्याची स्थापना करायची आहे हे मी सांगणार आहे. परत सांगते, 3 मार्चला मंगळवारी आहे होळी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा होळीच्या दिवशी आपण सगळे मिळून होळी पेटवत असतो. होळी दहन, होलिका दहन सुद्धा म्हटलं जातं. पौर्णिमा प्रारंभ 2 मार्च 2026 रोजी संध्याकाळी सुरू होत आहे आणि 3 मार्चला म्हणजेच दुसऱ्या दिवशी संध्याकाळी संपत आहे. पण होळी जी आहे आपण प्रज्वलित करणार आहोत तर ती 3 तारखेला संध्याकाळीच करायची आहे आणि सत्यनारायण पूजा सुद्धा आपल्याला दिनांक 3 तारखेला संध्याकाळीच करायचं आहे. आता बघा तुमच्या घरामध्ये सततचे वाद चालत असतील, सततचे आजारपण असतील, गरिबी, दरिद्रता, कष्ट करतो पैसा येतो पण तो टिकतच नाही, काही केल्या गरिबी आपली पिच्छा सोडत नाही, किंवा कधी कधी असं वाटतं घराला कोणी बाधा केली, कोणाची नजर लागली आहे का, करणी वगैरे आहे का. कधी कधी आपल्याला वाटतं तर कोणाची वाईट नजर लागलेली आहे तर ती काढून टाकण्यासाठी सुद्धा आपण होळीच्या दिवशी काही उपाय करायला पाहिजे. आणि या गोष्टी जर तुम्ही घरामध्ये स्थापित केल्या, त्याची वेळोवेळी आपण पूजा केली तर 100% तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होतो. आता मी ज्या गोष्टी सांगते तर त्यातल्या तुम्ही जमतील त्या वस्तू आणा. ज्या गोष्टी आधीच आहेत त्या परत आणायची आपल्याला बिलकुल गरज नाही आहे. जवळपास कुठे मिळाल्या तिथून सुद्धा घेऊ शकतात. माझा असा हट्ट नाही की तुम्ही त्या ताईकडूनच घ्या, पण नाही मिळालं तर तुमच्या सोयीसाठी म्हणून मी त्या ताईंचा नंबर देते. तर आता सगळ्यात पहिले म्हणजे स्वास्तिक चिन्ह. पंचधातूचं जे स्वास्तिक चिन्ह जे आहे ते तुम्ही होळीच्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाजावर सकाळी दरवाजा छान पुसून तुम्ही दरवाजाला लावा किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवलं तरी पण चालेल. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि स्वास्तिकचं हे चिन्ह तुम्ही घरामध्ये ठेवलं आणि पंचधातूचं असतं तर त्यामुळे त्याचा जास्त प्रभाव असतो. बघा, आपल्याला दिवाळीच्या वेळेस स्टिकर मिळतात स्वस्तिकचे वगैरे, पण ते स्टिकर एक शो झाला, पण हे पंचधातूचं जर तुम्ही लावलं तर त्याचा जास्त प्रभाव असतो. त्यामुळे स्वास्तिक चिन्हामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून घरामध्ये सकारात्मकता वाढत असते. म्हणून कुठल्याही घरामध्ये समस्या असतील तर त्या सुटण्यासाठी तुम्हाला घरामध्ये मंगलमय गोष्टी घडण्यासाठी होळीच्या दिवशी तुम्हाला न विसरता स्वास्तिक लावायचं आहे. सकाळी आंघोळ करून दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला ते स्वास्तिक जे चिन्ह आहे ते दरवाजाच्या बाहेरच्या साईडने, ठीक आहे, तिथे लावायचं आहे किंवा तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ते लावू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्राची सेवा आपण वर्षातून बऱ्याच दिवशी करत असतो. अतिशय प्रभावी सेवा आहे. पंचधातूचं श्रीयंत्र छोटं का होईना तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये स्थापित करा. अत्यंत प्रभावी असतं श्रीयंत्र. त्याचे तुम्हाला अनुभव आले असतील ज्या ताईंनी ते त्यांच्या घरी स्थापित केलं असेल त्यांना. नवरात्रीमध्ये आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो, त्याच्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आपण श्रीयंत्राची सेवा करत असतो. असे बऱ्याचशा दिवशी आपण श्रीयंत्राची सेवा करतो. जर तुमच्याकडे नसेल श्रीयंत्र तर नक्कीच तुम्ही होळीच्या दिवशी तुमच्या घरात स्थापित करा. त्याच्यानंतर लक्ष्मीची पावलं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. याच्यावर बऱ्याचशा अशा खुणा आहेत, वेगवेगळ्या खुणा आहेत. चंद्र आहे, बाण आहे, स्वास्तिक आहे, कलश आहे. तर आपण ते दरवाजाला स्वास्तिक वगैरे लावतो प्लास्टिकचे वगैरे, ते लावण्यापेक्षा तुम्ही हे जर लावले, एका साईडला एक लक्ष्मीचे पाऊल आणि दुसऱ्या साईडला दुसरं पाऊल, असं जर हे चिन्ह तुम्ही लावलं, पंचधातूचे आहेत त्याच्यामुळे त्याचा प्रभाव जो आहे म्हणजे त्या गोष्टीचा आपल्याला फायदा होतो. उगाचच सगळे लावतात म्हणून आपण कुठले तरी प्लास्टिकचे लावायचे, त्याचा काही अर्थ नाही. कोणी कोणी दरवाजाला चांदीचे असे पण करून घेतात. बघा, चांदीचे पण जवळपास आपण बघितले वजनावर असते 600-700 असं असतं. तर हे सुद्धा जे आहे ते तुम्ही पंचधातूचे हे लावू शकतात. यानंतर दुसरी पुढची गोष्ट म्हणजे कासव.
कासवाला आपण देव मानतो. बघा, मंदिरामध्ये तुम्ही बघितलं असेल, कासवाला नमस्कार करून मग आपण देवाचे दर्शन घेतो. त्याचप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये बघा एका पंचधातूची छोटीशी ताटली असते किंवा तांब्याची असते आणि त्यामध्ये कासव असतं. ते तांब्याचं किंवा पंचधातूचं असतं आणि त्या ताटलीमध्ये आपल्याला पाणी टाकून ठेवायचं असतं, कारण कासव बघा पाण्यामध्ये असतात. कासव आणल्यानंतर ते स्वच्छ धुवायचं आहे आणि देवांकडे त्याचं तोंड करून कासवाचं, म्हणजे बघा मंदिरामध्ये उलटा कासव नसतो, देवांकडे तोंड असतं, तसंच देवांकडे तोंड करून आपल्याला ते कासव जे आहे ते ठेवायचं आहे. स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ताटलीमध्ये त्या कासवाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून अगरबत्ती ओवाळून त्याची पूजा करायची आहे. ठीक आहे, हे कासव देवघरामध्ये ठेवल्यामुळे आपल्याला घरामध्ये कधीच पैशाची चणचण भासत नाही, धनामध्ये वृद्धी होत असते. म्हणून तुम्ही हे कासवसुद्धा या दिवशी ठेवू शकतात. यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, कवड्याचं तोरण. इतर कुठलं तोरण लावण्यापेक्षा कवड्याचं तोरण लावा. कवडी ही माता लक्ष्मीला आकर्षित करतात आणि घरात नकारात्मकता जी आहे ती प्रवेश करत नाही. म्हणून छान होळीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही मुख्य दरवाजाला हे कवड्याचं तोरण लावा. कवड्या ज्या आहेत ना त्या बघा समुद्र मंथनातून त्याची उत्पत्ती झाली होती आणि जिथे कवड्या असतात आपण देवीच्या मंदिराच्या इथे बघतो की बऱ्याचशा बाया गळ्यामध्ये कवड्याच्या माळा वगैरे त्यांनी घातलेल्या असतात, कारण लक्ष्मी मातेला देवीला कवड्याच्या माळा ह्या अतिशय प्रिय आहेत. म्हणून हे कवड्याचं तोरण तुम्ही दरवाजाला लावले ना तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो, म्हणजे बरेचसे संकटापासून अडचणीपासून आपल्याला मुक्ती मिळते. तर बघा, या सगळ्या गोष्टी तुमच्या जवळपास कुठे मिळत असतील तिथून तुम्ही घ्या, नाही मिळालं तर स्क्रीनवर मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या ताईंकडून तुम्ही मागवलात तरी चालेल. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर नक्की घ्या तुम्ही. आणि बघा, होळीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दिवशी जर तुम्ही असे काही साधे सोपे उपाय केले, या वस्तूंची स्थापना केली तर त्याचा तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर बघा, या होळीच्या दिवशी आपल्याला कुठल्या वस्तू घरात आणल्यामुळे त्याचा काय फायदा होणार आहे, तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.